आत शोध घेता दिसे जगताचा त्राता, तुझ्या सोबती चालतो दत्त पाठीराखा.
तुझ्या सोबती चालतो दत्त पाठीराखा.
Good morning guys. खूप थंडी आहे आज. साडेआठ वाजता उठलो आहे, पण बाहेर जायची हिंमत अजून होत नाही आहे, त्यामुळे चुलीकडे बसलोय. जेवणाला सुरुवात झालेली आहे चुलीवरच्या. आई,
आई आणि आईच्या मैत्रिणी बनवत आहेत.
अद्वैत, दूध कणा कधी आणायला जातोस? दूध कधी आणायला जातोस? होय काय? नमस्कार मंडळी, आज सव्वीस डिसेंबर, आज dattajayanti आहे. dattajanma सायंकाळी सहा वाजता आहे, त्यामुळे आज दिवसभर उत्सवाचं वातावरण आहे घरी, खूप आनंदी वातावरण आहे. आणि हा बघा वीरू आला इथे खेळतोय सकाळी सकाळी उठून. आणि आज kirtan असेल आणि त्यानंतर palakhi सोहळा असेल. वीरू हाय कर, hi hi hi, good morning कर. Good morning. नाही करणार तू? का नाही करणार? घड्याळ नाही त्याच्या हातात. <laughs> वाव, कोणाला हवाय? आज palakhi सोहळा असल्या कारणाने पालखीची सजावट आता करण्यासाठी सिद्धेश काका बधार रहे है.
आम्ही दत्ताचे नौकर, त्याची खात सो भाकर. आम्ही दत्ताचे नौकर, त्याची खात सो भाकर. कोण काय आम्हा देई, कपाळीचे काय नेई. कोण काय आम्हा देई, कपाळीचे काय नेई. आम्ही दत्ताचे नौकर, त्याची खात सो भाकर.
तुम्ही ऐका हो श्रीमंत, नका हो मदोन्मत. तुम्ही ऐका हो श्रीमंत, नका हो मदोन्मत. धन जाईल जाईल, काळ जीवित खाईल. धन जाईल जाईल, काळ जीवित खाईल. आम्ही दत्ताचे नोकर, त्याचे खात सो भाकर. आम्ही दत्ताचे नोकर, त्याचे खात सो भाकर. वाचे वदा दत्त दत्त, भावे सेवा साधू संत. वाचे वदा दत्त दत्त, भावे सेवा साधू संत. रंग प्राण येता कंठी, तेची तारी लक्षिती.
हा जो फोटो आहे ना, हा चांदीचा फोटो आहे आणि आज तो फक्त palakhi साठी काढला जातो.
रंग प्राण येता कंठी, तेची तारी ती लक्षिती. आम्ही दत्त.
आज क्रिकेट खेळायला बरेच जण जमले आहेत.
अंपायर आहे, अंपायर मी.
इथे तीन स्टंप आहेत का?
ए, अंपायर ना, अंपायर, अंपायर, अंपायर.
चला पोपट.
हे वरती लागला ना?
सो किती किती हवे जिंकायला? तीन रन.
चार रन हवेत.
सिक्स आहे.
पाच रन.
नाही नाही, आउट नाही, आउट नाही.
नाहीये.
आपले फिल्डर आहेत ना, काही काही नैसर्गिक फिल्डर आहेत. जेवण वाढायला सुरुवात झाली.
इकडे इकडे बसतेस तू?
नाही नाही नाही, झोपला काय तो?
कोण? हा, झालं त्याचं जेवण झालं, झोपला.
बोल बोल बोल.
अजून खा ना.
आता कर, आता बोल.
इकडे आपला हत्ती बसला आहे.
<laughs> आणि सांगताय कोण बोक्या सात बंडे.
कोल्हापूरकरांचे आगमन झालेलं आहे.
हाय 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 हे बघ, आपण हात बघ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाच वाजलेत, त्यामुळे आता कीर्तनाला सुरुवात होईल. सहा वाजून तीन मिनिटांनी dattajanma आहे आज, त्यामुळे kirtan एक तास चालेल आणि त्यानंतर त्यामध्येच कीर्तनामध्येच महाराजांच्या दत्तजन्माची गोष्टही सांगितली जाते, सो तीही तुम्हाला कथन केली जाईल. आणि त्यासोबतच शेवटची काही लघुरुद्राची आवर्तनं आहेत ती सोबत चाललेली आहेत. सो गाभाऱ्यामध्ये महिम्न पूजेला बसलेला आहे माझा भाऊ आणि खूप छान पद्धतीने हा सोहळा असतो. त्यानंतर palakhi जी सकाळी सजवलेली आहे तर त्याच्या तीन प्रदक्षिणा होतात. महाराजांची जी प्रतिमा आहे, चांदीची प्रतिमा मी सकाळी जी दाखवली ती त्याच्यामध्ये होते आणि पादुका आहेत चांदीच्या, त्याही पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि त्याच्या तीन प्रदक्षिणा होतात. सोबत अनेक जण काही देवाची गाणी असतील, महाराजांची गाणी असतील ती म्हणतात आणि खूप छान अशा पद्धतीने हा सोहळा होतो. हा पहिल्यांदाच दत्तजयंतीचा व्लॉग मी बनवतोय, सो काही चुकलं तर माफ करा. आणि या दत्तजयंतीचा लाईव्ह यूट्यूब मी जे यूट्यूबवर अपलोड करणार आहे व्हिडिओ हा, सो त्यानिमित्ताने dattajanma आमच्या घरी कसा साजरा होतो हे तुम्हाला बघायला मिळेल.
श्री दत्त जय जय दत्त, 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 दत्त दत्त जय जय दत्त.
पुढे पुढे चाल सखया काळ दे हाका, पुढे पुढे चाल सखया काळ दे हाका, तुझ्या सोबती चालतो दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, ज्यांना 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 हे शक्य आहे त्यांनी अशी सामुदायिक प्रार्थना करताना मी कडून आम्हीकडे पोहोचलं पाहिजे. मत्सर, या मत्सरामुळे आता आणि ही कथा, ही जी कथा आहे ही ग्रंथामध्ये आहे, कथा या अनेक आहेत, पण ही जी गुरु गुरुचरित्र शिरे हात.
काचे झोळी पुढे श्वान, काचे झोळी पुढे श्वान. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी दिसले मला हे दत्तगुरु दिसले. मला जो जो रे जो जो रे मला जो जो रे जो जो. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळता.
पाठीराखा तुझ्या सोबती चालतो दत्त पाठीराखा.
पुढे पुढे चाल सखया काळ देई हाका, तुझ्या सोबती चालतो दत्त पाठीराखा. तुझ्या सोबती चालतो दत्त पाठीराखा. श्री दत्त जय जय दत्त, दत्त दत्त जय जय दत्त.
जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची palakhi निघाली, श्री गुरु दत्तांची palakhi निघाली. पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या ओ. श्री स्वामी समर्थ जय जय. चंदन सारखी धूप कुमारी, चंदन सारखी निघालो घेऊन.
धावता श्री हरी धडकरी बलसागर गोविंदा रे, बलसागर गोविंदा. धावता श्री हरी धडकरी, धावता श्री हरी धडकरी बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंदा, बलसागर गोविंद.
दत्त दर्शनीला जायाच जायाच नि जायाच,
झालं, झापला झाला.
वाडीला की काय? नाही नाही, gangapur ला जायचंय. दत्त दर्शनीला आणि जायाच जायाच नि जायाच. आनंद पोटात माझ्या मायेना ग मायेना, आनंद पोटात माझ्या मायेना ग मायेना, आनंद पोटात माझ्या मायेना. परमार्थ साधने अनंत करुणी आले, सत्संग घडोनी ज्ञानाभासे रमले. साफल्य तयाचे झाले दर्शन काले, नतमस्तक होता वृत्ती सुखमय झाली. जरी प्रसन्न गुरु जरी साधन योग्यची घडते, ये कृतार्थता शाश्वत शांती मिळते. पुरुषार्थ लाभली विघ्ने आता नुरली, नतमस्तक होता वृत्ती सुखमय झाली.
आता मग तुमच्या कोण त्या आवाज तर डायरेक्ट फोन करतो ना.
तू केवळ माता जनिता सर्वथा, तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा, तुची भ्राता. भय करता तू भय हरता, दंड धरता तू परिपाता, तुझ वाचून न तुझी वाता, तू
अंधारल्या घरट्यामधले दत्त निरांजन, अंधारल्या घरट्यामधले दत्त निरांजन.
ब्रह्म हाच शंभो हाच देवकी नंदन. ब्रह्म हाच शंभो हाच देवकी नंदन.
पुंडलिकाचा विठ्ठल भरताचा भ्राता, पुंडलिकाचा विठ्ठल.
अरे स्टंप कुठून आणले? एक स्टंप छोटा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा.
दोन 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 बॅटर्स आहेत ना?
हा.
दोन दोन बॅट्समॅन आहेत ना?
नमस्कार मंडळी, तर dattajayanti अशा अर्थाने खूप छान पद्धतीने साजरी झाली सालाबादप्रमाणे आणि palakhi सोहळा झाला, त्यात बऱ्याच जणांनी गाणी म्हटली आणि आता थोडं थकलो आहे. आज दिवसभर बरेच नातेवाईक आलेले, सगळ्यांचं जेवण झालं आणि बरेचसे निघाले त्याच्यापैकी आपापल्या जे जवळपासचे होते ते आपापल्या गावी जायला निघाले. आणि आता उद्या समराज्ञ असते, तर हे सगळं जे तीन दिवसाचं कार्य आहे सो ते छान झालं, ते व्यवस्थित पार पाडून घेण्यासाठी महाराजांकडे प्रार्थना करण्यासाठी समराज्ञाचं आयोजन केलं जातं. त्याबद्दल मी उद्या सांगेनच. आणि उद्या आमच्याकडे रबडी किंवा बासुंदी यापैकी एक प्रकार असणार आहे. सो मी तुम्हाला दाखवतो. अद्वैत बनवतोय स्वतः. किती लिटर दूध आणलं रे? बारा लिटर दूध. बारा लिटर दूध घेऊन आलाय आणि तो आता चुलीवर बसून ते गरम करतोय. सो आता ह्या दुधाची उद्या बासुंदी किंवा रबडी याच्यापैकी उद्या जे मनात येईल ते बनेल. <laughs> सगळी चूल आहे. ही जी खोली आहे ना, हे आमचं ज्यावेळी सण असतात त्यावेळीच फक्त इथे जेवण बनवलं जातं आणि ह्या दोन चुली आहेत. स्वतः dattajayanti आटोपून मी आणि सिद्धेश त्याच्या घरी, सिद्धेशच्या घरी तिवरे म्हणून आहे इथे त्याचा घर आहे, सो तिथे निघालो आहोत. सो आजचा ब्लॉग इथेच संपवतो. Good night.